नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात राजर्षी न्यूज.
हा, चालते चालते.
त्याचप्रमाणे दुसरी
विशेष बातमीपत्रामध्ये
हो ना.
एक ही कविता आहे,
आमचे जिल्हा प्रतिनिधी दत्ता
अजून एक आहे ना.
ती मी सादर करीत आहे.
जोगदंड यांनी दिलेला बातमी वृत्तांत पुढील प्रमाणे.
आज पूर्ण आम्हाला बोर्डावर यायचं ना.
शिवछत्रपती शाहीर संघटना कलगी तुरा भेली लावणी महाराष्ट्र राज्य या शाहीर संघटनेचा सदस्य म्हणून आज आपल्यातलाच मी एक सदस्य म्हणून कविता सादर करीत आहे.
राजर्षी न्यूज विशेष बातमी. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आमचे प्रतिनिधी दत्ता जोगदंड.
काय सांगू दादा, काय सांगू बाई, काय सांगू दादा, काय सांगू बाई, सरकारच्या या करणीला.
माजी राज्यमंत्री तथा प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रासह अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
काय सांगू दादा, काय सांगू बाई, सरकारच्या या करणीला. दिव्यांग शेतकरी यांनी ठार केला, दिव्यांग शेतकरी यांनी ठार केला, दिव्यांग शेतकरी यांनी ठार केला.
या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले.
रेल्वे गाडी, मारुती गाडी, हेलिकॉप्टर बसायला भारी.
प्रमुख मागण्या: शासन निर्णयानुसार आमदार व खासदार निधीतील पाच टक्के निधी दिव्यांगासाठी नियमित खर्च करण्यात यावा.
रेल्वे गाडी, मारुती गाडी, हेलिकॉप्टर बसायला भारी. सरकारी गाडी यांच्या पिये दारी दादा पिये दारी. दिव्यांग शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला.
सर्व दिव्यांग बांधवांना सरसकट घरकुलाचा लाभ देण्यात यावा. सध्या मिळणारा एक हजार पाचशे अर्थात दीड हजार रुपयांचा संजय निधी निराधार योजनेचा लाभ वाढवून दोन हजार पाचशे अर्थात अडीच हजार रुपये सर्व दिव्यांगांना देण्यात यावा.
पाच पक्वान खायला भारी, वाचायला औषध संध्याकाळी घरी. आता संध्याकाळी मोठ्या लोकांचा तो औषध राहतो, कोण सांगायची गरज नाही. पाच पक्वान खायला भारी, वाचायला औषध संध्याकाळी घरी.
शासन निर्णयानुसार पालकमंत्री, जिल्हाधिकारी, आमदार व खासदार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा व तालुका स्तरावर तात्काळ समित्या गठीत करण्यात याव्यात.
गावाची रोटी यांच्या कुत्र्या दारी दादा कुत्र्या दारी. सरकारी शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला. काय सांगू दादा, काय सांगू बाई, काय सांगू दादा, काय सांगू बाई, सरकारच्या या करणीला.
जिल्हा नियोजन समितीतील एक टक्का निधी दिव्यांगाच्या कल्याणासाठी खर्च करण्यात यावा. आंदोलनात उपस्थित मान्यवर प्रहार दिव्यांग संघटनेचे राज्य उपाध्यक्ष लक्ष्मणराव पोकळे, जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पोपट शेळके, जिल्हा संघटक संजय पुंड, मूकबधीर संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक जाधव, तालुका अध्यक्ष वेणुनाथ आहेर, तसेच भारत डेरंगे, गणेश शेळके, संभाजी काळे, सौ पौर्णिमा आढाव, संदेश रपडिया, जगताप मॅडम, सुरेश गलांडे, नानासाहेब खपके, भरत आढाव, पाराजी भोसले पाराजी भोसले पाटील, दत्तात्रय तनपुरे, उर्मिला कोकडे, तोहसीफ शेख, अमोल अलकुटे यांच्यासह मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
दिव्यांग शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला. शेतीमालाला बाजार भावाची लई परवड, लाईट रस्ते नाही धड. शेतीमालाला बाजार भावाची लई परवड, लाईट रस्ते नाही धड. सरकारी मॅडमला जरीची साडी लई भारी दादा लई भारी. दिव्यांग शेतकरी ठार केला. सरकारी मॅडमला जरीची साडी लई भारी दादा लई भारी. दिव्यांग शेतकरी ठार केला. मंत्र्याचा पगार वाढविला लई भारी दादा लई भारी. दिव्यांग शेतकरी ठार केला. बच्चू कडू आमचा नेता, शेतकरी दिव्यांगाचा अन्नदाता.
दिव्यांगाच्या न्याय मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास पुढील टप्प्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
बच्चू कडू आमचा नेता, शेतकरी दिव्यांगाचा अन्नदाता. जरांगे भरत शाहीर आंदोलन करी दादा आंदोलन करी.
राजर्षी न्यूज, सत्य बातमी जनतेसाठी.
शेतकरी ठार यांनी केला सारी. काय सांगू दादा, काय सांगू बाई, सरकारच्या या करणीला दादा करणीला. दिव्यांग शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला.
आता थोडा वेळ विश्रांती घेऊ आपण, परत म्हणू आमच्याकडे भरपूर आहे सगळं.
हा हा तोपर्यंत मी बोलतो म्हणजे बोलतो ना, बोलतो
तुम्ही म्हणाल
जरांगे पाटील शाहीर आहेत आणि फार मोठं त्यांचं खूप छान असं ग्रुप आहे आणि आज आपलं ते हलगी वाजवून त्याचबरोबर जे बच- बच्चू भाऊंचं जे का- कार्य कर्तृत्व आहे ते त्यांच्या अं, शाहिरी शैलीमध्ये ते आपल्याला अं, मार्गदर्शन करणार आहे.
पुढे या ना हो तुम्ही. पुढं नाही लागलं तोंड इकडेच. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साध्ये शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. आज या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी, दिव्यांगांचे दैवत माजी मंत्री माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आपण अपंगांच्या मागण्यासंदर्भात इथे आपण जमलो आहोत. तरी मी आलेल्या सर्व दिव्यांगांचे शतशः आभार मानून त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला हजर झाला त्याबद्दल आपले आभार संघटनेच्या वतीने आभार मानतो. तरी आज या संघटनेच्या संघटनाचं आंदोलन चालू असताना आम्ही संगमनेरवरून
चौगुले हो चौगुले
भरत तेरंगे शाहीर व माझे समेत आलेले तालुका अध्यक्ष गणेश शेळके तसेच संभाजी काळे हेही आले आणि आता पुढील एक कार्यक्रम म्हणून या सरकारला जाग यावी म्हणून मी एक कविता छोटीशी तयार करीत आहे आणि ती इथं गात आहे. तद्वत पहिले गणरायाची थोडीफार आपली एकदम थोडक्यामध्ये स्तुती करून आद्या आदिमाया शक्तीला नमन करून आपण कवनाला सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, हा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, अष्टविनायक तू गणराया, अष्टविनायक तू गणराया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हो आले का?
घाडगे.
हो.
ब्रह्म विष्णू. आता ही कविता कशी आहे बघा, ध्यानात घ्या सगळे. आपण एखाद्या माणसाला गाढव म्हणतो, तो गाढव असतो का?
हो. नाही.
नाही, त्याचं कर्म गाढव असतं म्हणून त्याला गाढव म्हणतो.
लवकर. बरोबर.
एखाद्या माणसाला आपण देव म्हणतो, तो देव असतो का?
नाही.
नसतो, पण त्याचं गुण चांगला असतात म्हणून त्याला आपण देव माणूस म्हणतो. तद्वत या कवितेत भक्ती मार्गातली नावं दिलेत, तर याच्या पाठीमागचा इतिहास तुम्हाला कवितेची फोड करणार नाही, डायरेक्ट चालणार आहे, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्यायचा. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सिंहासनी बसले, शेतकरी काशीला गेले, दिव्यांग फाशीला गेले, कुटुंब वनवासी राहिले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सिंहासनी बसले, शेतकरी फाशीला गेले, दिव्यांग काशीला गेले, कुटुंब वनवासी झाले.
शेतकरी काशीला गेले, रंग काशीला गेले.
काशीला जाऊन नवस केला, तप तप करून अन्न त्याग केला. काशीला जाऊन नवस केला, तप करून अन्न त्याग केला, तरी देवांना जीव येईना, तरी या देवांना जीव येईना, तिन्ही देव हसले, शेतकरी काशीला गेले, दिव्यांग फाशीला गेले, कुटुंब वनवासी राहिले.
शेतकरी काशीला गेले, रंग काशीला गेले.
ब्रह्म विष्णू आणि महेश्वर, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सिंहासनी बसले, शेतकरी काशीला गेले, दिव्यांग फाशीला गेले, कुटुंब वनवासी झाले.
शेतकरी काशीला गेले, रंग गेले.
महेश्वरानी वचन दिले. महेश्वर कोण आता तुम्ही जाणतात. महेश्वरानी वचन दिले, सिंहासन मिळवून विसरून गेले. महेश्वरानी वचन दिले, सिंहासन मिळवून विसरून गेले. देतो म्हणून नेली वेळ काढोनी, देतो म्हणून नेली वेळ काढोनी शेवटी गाजर दाखविले शेतकरी फाशीला गेले शेवटी गाजर दाखविले शेतकरी काशीला गेले शेतकरी दिव्यांग फाशीला गेले कुटुंबाचे वाटोळे झाले आधी माया शक्तींना देऊन ओवाळणी आधी माया शक्ती म्हणजे लाडकी बहीण बर का आधी माया शक्तींना देऊन ओवाळणी सिंहासन बैसुनी गेले विसरूनी आधी माया शक्तींना देऊन ओवाळणी सिंहासनी बैसुनी गेले विसरूनी दैत्यांसाठी देऊन खुर्च्या दैत्यांसाठी देऊन खुर्च्या सभेत सोंगाट खेळत बसले शेतकरी काशीला गेले दिव्यांग फाशीला गेले
काशीला गेले काशीला गेले.
कुटुंबाचे वाटोळे झाले ब्रह्म विष्णू आणि महेश्वर ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सिंहासनी बसले शेतकरी काशीला गेले दिव्यांग फाशीला गेले कुटुंबाचे वाटोळे झाले नारद होऊनी तिन्ही देवांना स्वप्न पडले पोकळे साहेब तिन्ही देवांना स्वप्न पडले नारद होऊनी बच्चू कडू आले तिन्ही देवांना स्वप्न पडले नारद होऊनी बच्चू कडू आले दिव्यांगांच्या शेतकऱ्यांच्या दिव्यांगांच्या शेतकऱ्यांचा आवाज ऐकून पळत हे सुटले शेतकरी काशीला गेले शेतकरी काशीला गेले बच्चू कडूचा आवाज ऐकून बच्चू कडूचा आवाज ऐकून गारठुनी बसले शेतकरी काशीला गेले दिव्यांग फाशीला गेले कुटुंबाचे वाटोळे झाले ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सिंहासनी बसले शेतकरी काशीला गेले दिव्यांग फाशीला गेले कुटुंबाचे वाटोळे झाले.
विष्णू आणि थोडं थोडं आता जरा ना चला बरं.
धन्यवाद.
शाहीर साहेबांनी खूप म्हणजे भरत खरेबू पाटील यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आपल्या शाहिरी.
थोडं पाणी द्या, पाणी.
मित्रांनो, Rajarshi News या आमच्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि हो, कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.